माझे नाव रघुनाथ जाणू भोईर, मुक्काम मोहघर, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. मी या आरोग्य श- शिबिरामध्ये तपासण्यातून निलेश सांबरे यांचे अ, जिजाऊ संस्थेमार्फत इथं आरोग्य शिबिर लावलेलं आहे, मोफत आरोग्य शिबिर लावलेलं आहे. त्यामधून चांगला उपचार चालू आहे. मी स्वतः इथे डोळे चेक करे व हृदयविकार चेक करून मला अ, म- शापूर इथे हृदयविकारासाठी तपासण्यासाठी बोलवलेलं आहे व इथे सर्व बरेचसे लोक लाभ घेतात. त्यांचा बरेच चांगले स्वस्ताचे काम चाललेलं आहे. गरीब दुबळ्यांना त्याचा लाभ होत आहे आणि गरीब दुबळेसुद्धा आदिवासी लोक त्याचा लाभ चांगल्या प्रकारे घेत आहेत. आणि तिथं आजही सुद्धा मशालामध्ये तसंच प- बरेचसे लोक येऊन त्याचा आरोग्य शिबिर आमच्या गावातून फार लोक आलेले आहेत, इतर ठिकाणचे लोक आलेले आहेत आणि त्यांचा चांगला आरोग्य शिबिरात चांगली तपासणी चालू आहे. डोळ्यांची व हृदयविकाराची इतर आजाराची तपासणी चालू आहे. त्याचा आदिवासी लोक व गरीब लोक त्याचा फायदा घेत आहेत. त्यांचा चांगल्या प्रकारे काम चाललेलं आहे. निलेश सांबरे हे आ- खेडोपाडी येऊन त्यांचे आरोग्य शिबिर लावतात. त्यामध्ये चांगल्या लोकांना, गरीब दुबळ्याला चांगला मोठा फायदा होतो. हे उत्तमच आहे आणि गरिबांसाठी ते चांगले मदत करतात, हे पण चांगलं आहे. गरिबांचा ते कैवारीच आहेत, कारण गरीब लोकांना त्यांचा आरोग्य शिबिर लावतात, तो त्यांना नोकरी बिकरीसाठी चांगल्या मदत करतात, शिक्षणासाठी मदत करतात, दीनदुबळ्याला मदत करतात. हे मोठा चांगला श- चा- उपक्रम चालू आहे.
रघुनाथ भोईर, आमचं गाव मोगर. इथून मी म्हशाला आले, डोळे तपासले, तपासून दिले, चष्मा पण फ्रीमध्ये दिला.
जिजाबाई नंद भोईर गाव माझं. चष्मा दिला इथंशी माझं डोळे तपासले तर ऑपरेशन दोन्ही डोळ्यांचं झालेलं आहे. फक्त डोळ्याला खाज येते, डोळ्यामुळे काही नाही घेतलं, पैसे घेतलं नाही.
मी राघव शंभू खंडवी, बाटलेजवाडी, तालुका मुरबाड, बा चंद म्हणजे गावाचं नाव चंद्रपूर बाटलेजवाडी. ती काही जा उपयोग चांगल्यासाठी केलेला आहे आणि तो चांगल्याच्याच उपयोगासाठी केलेला आहे. इथे आल्यानंतर मार्गदर्शन चांगलं केलं, बरं वाटलं.
अशा प्रकारचे उपक्रम बऱ्याच वर्षापासून चालू आहे आपल्या संस्थेत आणि ही सेवा अत्यंत चांगली आहे. गोरगरीब आणि गरजू रुग्णांना ही सेवा मिळणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांना अनेक प्रकारची औषधं मिळतात, त्यांना रेफर केलं जातं सर्जरीसाठी आणि हे मोफत उपचार त्यांना फार सहाय्यक ठरतात असं मला वाटतं. आणि याबद्दल मला आदरणीय आपा निलेश सांबरे यांचे मी मी स्वतः मनापासून आभार मानतो. उत्स्फूर्त प्रस प्रतिसाद मिळाला. आम्ही आल्यापासून बरेचसे पेशंट गर्दी केली त्यांनी. आम्ही प्रत्येकाला चेकअपही केलं, मोतीबिंदूचेही पेशंट निघाले, काही सर्जरीचे पेशंट निघाले, त्यांना आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचारासाठी पाठवत आहोत.
नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. म्हसा येथे सध्या आपण आहोत आणि जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी भरविण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच या समस्त ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आरोग्य शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. या आरोग्यविषयी संपूर्ण आपण माहिती जाणून घेणार आहोत. जिजाऊ संस्थेचे समन्वयक सज्जन जमदरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, बदलापूर व्हॉइस न्यूजमध्ये आपलं स्वागत. सकाळपासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, कशा प्रकारे आरोग्य शिबिर आज राबविण्यात आलेलं आहे?
अ, सर्वप्रथम तुमचं धन्यवाद साहेब.
अ, जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संस्थापक आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून या संपूर्ण मुरबाड तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील आपले गरीब गरजू रुग्ण आहेत यांच्या आरोग्याची तपासणी झाली पाहिजे या उद्दिष्टाने आज आपल्या म्हसा पी एस सीमध्ये सांबरे साहेबांच्या माध्यमातून हा आरोग्य शिबिर अ, भरवण्यात आला आहे आणि सकाळी अकरा अकरा वाजेपासून हा आरोग्य शिबिर चालू झाला आणि एकदम चांगल्या प्रकारे या म्हसा परिसरातील नागरिकांचा या शिबिराला उपस्थिती त्यांनी लावली. आतापर्यंत शंभर ते दीडशे लोकांची आरोग्याची तपासणी झाली आहे. एक पन्नास लोकांना आपल्या अ, सांबरे साहेबांच्या माध्यमातून मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे या शिबिराचा लोक लाभ घेत आहेत. इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाची तपासणी केली जाते, अ, मोतीबिंदूची तपासणी केली जाते. काही रुग्णांना मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया करायच्या असतील तर त्यांना सांबरे साहेबांच्या माध्यमातून इथून आपण आपल्या हॉस्पिटलला अ, झडपोली येथे हॉस्पिटलमध्ये घेऊन त्यांच्या शस्त्रक्रिया देखील करणार आहेत. काही इतर सर्जरी देखील या अ, कॅम्पच्या माध्यमातून आता अ, चेकअप करताना निघालेल्या आहेत. त्या अ, रुग्णांना देखील आपल्या आसनगाव येथील भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयामध्ये नेऊन आपण त्या शस्त्रक्रिया देखील त्यांच्या मोफत करणार आहोत.
आम्ही ते पाहिले, लोक येतात, डोळे तपासतात आणि लगेच त्यांना तात्काळ चष्माही आपल्या माध्यमातून दिला जातो, त्याविषयी काय सांगा?
हो, अ, सांबरे साहेबांच्या माध्यमातून तात्काळ त्यांना जो काही अ, नंबर निघाला त्यांचा, जे काही तपासणी केल्यानंतर, जे काही मोतीबिंदूची तपासणी केल्यानंतर नंबर निघेल त्या नंबरचा अ, चष्मा देखील मोफत सांबरे साहेबांच्या माध्यमातून इथे तात्काळ दिला जातो.
आज म्हसा येथे आयोजित करण्यात आलेल्या या मोफत आरोग्य शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद ग्रामस्थांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. बदलापूर शहर व मुरबाड ग्रामीण भागातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. शहरातील व संपूर्ण ग्रामीण भागातील बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.